Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे आलेली आहे मी डॉक्टरकडे डोळ्यांच्या. तर मला डोळ्यांचा खूप त्रास होतो आहे, खूप वर्षापासून होतो आहे, चार पाच वर्ष झाले. तर ट्रीटमेंट चालू होती, पण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना फॉल्ट सापडलाच नाही. नंतर मग हे हॉस्पिटल कोणीतरी यांना सजेस्ट केलं, तर खूप चांगलं आहे म्हटले. तर मिस्टर मला इथे घेऊन आले आणि इथे चालली माझी चेकिंग. तर चेकिंग केल्यानंतर त्यांनी मला तीन दिवस न नंतर सलाईन लावायला बोलवलं. इंजेक्शन सलाईनमध्ये टाकले आणि मी तीन दिवस कंटिन्यू सलाईन लावली. त्यानंतर पुन्हा चेकअप केलं त्यांनी, म्हणजे दहा दिवसाच्या, दहा नाही, पूर्ण महिन्याभराच्या गोळ्या दिल्या. तर त्या संपल्यावर पुन्हा चेकअपला गेली मी. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून नाही आहे, मी मध्येच केलं होतं, पण तुम्हाला सांगते आहे. तर झालं काय प्रॉब्लेम ॲक्च्युली, माझ्या डोळ्यांच्या म्हणजे लेफ्ट साईडला जे आहे मागची जी पडद्याच्या मागे नस आहे एक, जे रक्तपुरवठा होतो आपल्याला डोळ्यांना, तर तिच्यावरती सूज आलेली आहे असे बोलले डॉक्टर. तर तकलीफ तर मला म्हणजे दुखायचं तर माझं दोघं डोळ्यांना होतं, पण लेफ्टला जास्त प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे चेकअप चालू आहे आता इथे. जेव्हा पण आम्ही त्यांनी आम्हाला चेकअपला बोलवलं, प्रत्येक वेळी त्यांनी असं चेकअप करूनच मग जे मेन डॉक्टर आहेत त्यांनी चेकअप केलं. तर आता ह्या वेळेस तर हे तर मी लास्ट वेळा करते. तर ह्याच्या आधी मी खूप वेळा येऊन गेलेली, म्हणजे एक पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी, एक महिन्यांनी अशी बोलवलं. तर फायनली त्यांना फॉल्ट तर सापडलेला आहे. त्याच्यानंतर गोळ्या आणि इंजेक्शननी मला भरपूर फरक पडलेला आहे. तर आत्ता ते मग फायनली मला देत आहे चष्म्याचा नंबर. थोडासाच वाढलेला आहे. जो आधीचा चष्मा तो मी लावत नव्हती, त्याच्यामुळे ॲक्च्युली खरं तर प्रॉब्लेम आला आहे. तर असं करू नका, जर तुम्हाला चष्मा लागला आहे तर नक्की ला. मला माहिती आहे की सुरुवातीला त्रास होतो चष्म्याची सवय नसल्यामुळे, पण मलाही तेच प्रॉब्लेम होता. मी लावत नसल्यामुळे माझा हा प्रॉब्लेम वाढला. तर प्लीज असं करू नका. तर नक्की चष्मा जर असेल आपल्याला तर कंटिन्यू लावा आणि प्रॉब्लेम मग पुढे जास्त होतो. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता मी तर हे पूर्ण आता हे जे आहे डॉक्टर मेन, ते आता त्यांच्या मशीनमध्ये चेक करत आहे आणि मला बोलले की सगळं ओके आहे. तर सहा महिन्यांनी पुन्हा चेकअपला या, चष्मा कंटिन्यू लावा. तर प्लीज असं करू नका. तर असा प्रॉब्लेम होता माझा.